नमस्कार, बातमी आहे अक्कलकोटमधील. मुंबईजवळील बदलापूर येथील एका शाळकरी मुलीवर तसेच कोलकाता येथील एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिच्या हत्येस कारणीभूत असणाऱ्या आरोपीस त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्व तालुका पदाधिकारी व शहर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर काय म्हणाले पाहूया.
गेल्या 4 दिवसापूर्वी बदलापूर येथे जे 4 वर्षाच्या चिमुकलीवरती जे अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचप्रमाणे कलकत्त्यामध्ये जे डॉक्टर महिला असताना आणि तिच्यावरती बी अत्याचार करून तिचा खून करण्यात आला, त्याच्या निषेधात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि हे सरकार एका साईडला म्हणतंय की बाबा आम्ही लाडकी बहीणचं योजना आणलोय. अरे लाडकी बहीणची योजना तरी आणले ते ठीकच आहे, चांगली गोष्ट आहे, तुमचं अभिनंदन करू, पण त्या लाडकी बहीणला कुठेतरी सुरक्षा कवच तरी द्या. ती लाडकी बहीण गेल्या 4-5 दिवसामध्ये 5-6 घटना झाले, लातूर, नांदेड सगळ्याकडं. किती वर्षाची मुली आहेत ते. असं जर हे सरकार, या सरकारचं गेल्या कित्येक दिवसापासून या लहान मुली आणि महिलांवरती अत्याचार होतोय, हे अत्याचार कुठंतरी थांबायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्याभर आंदोलन प्रत्येक तहसीलमध्ये करणारच आहेत. त्याच पद्धतीने अक्कलकोटमध्ये सुद्धा त्या चिमुकलीच्या, बदलापूरच्या चिमुकलीच्या जे अत्याचार केले त्या अत्याचाराला भर वेशीमध्ये त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, अशी राष्ट्रीय समाज पक्षाची आमची मागणी आहे. त्या त्या संबंधात आम्ही संबंधित तहसील साहेबांना निवेदन दिलेले आहेत. त्याप्रमाणे तहसीलदारांनी वर कलेक्टरला कळवून त्या दोषीला लवकरात लवकर भर रस्त्यात फाशी द्यावा अशी राष्ट्रीय समाज पक्षाची मागणी आहे.